नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे चमत्कार आहे. नरेंद्र मोदी आज नागपुरात होते. नागपुरात त्यांनी 4 कार्यक्रम केले. तब्बल 5 तास नागपुरात होते. नागपूरच्या या उन्हाळ्यात, कडक उन्हाळ्यात 5 तास फिरणं, भले ते गाडी असेल, घोडा असेल, या वयात आता 8-8:30ला ते नागपुरात आले. याचा अर्थ ते दिल्लीहून निघाले असतील, म्हणजे तयारी करून 6लाच त्यांची तयारी झाली असेल. तर हे या वयात हे त्यांना हे कसं जमते? म्हणजे मोदी आता 74 वर्षांचे आहेत, येत्या सप्टेंबरमध्ये 75चे होतील. वयाच्या 75 वर्षी म्हणजे भाजपच्या हिशोबाने ते रिटायरमेंटचं वय. लालकृष्ण अडवाणींना मार्गदर्शक मंडळात याच वयात टाकलं होतं, मोदींनीच टाकलं होतं की तुमचे 75 झाले, आता तुम्ही बाजूला व्हा. मुरली मनोहर जोशी यांनाही घरी बसवलं. पण मोदी रिटायर होऊ शकत नाही. अमित शहानी स्पष्ट मागेच ही कॉन्ट्रोवर्सी झाली तेव्हाच अमित शहानी सांगून टाकलं की मोदी ही टर्म पूर्ण करतील. म्हणजे पुढची निवडणूक 2029ची आहे. 2029 पर्यंत मोदी पंतप्रधान राहतील, 75चे झाले तरी. मोदी हे वेगळे रसायन आहे. म्हणजे वयाचा आकडा, वय म्हणजे मोदींसाठी आकडा आहे. या वयात माणसं खाट पकडतात, आता सर्व संपलं म्हणून हताश होतात. त्या वयात मोदी या देशाला नवी पहाट देण्यासाठी नव्या उत्साहाने दररोज भिडतात. त्यात त्यांना किती यश येते तो भाग वेगळा. अनेक लोक असे आहेत ज्यांना मोदी आवडत नाहीत, परंतु मोदीशिवाय करमतही नाही त्यांना. हाही प्रॉब्लेम आहे. यालाच म्हणतात मोदी, मोदी फॅक्टर. मोदी म्हणून ते गेली 3 निवडणुका जिंकत आले आहेत.
विषय होता फिटनेसचा. की नागपुरात तब्बल 5 तास नागपूरच्या उन्हाळ्यात फिरणं, काम करणं, भाषण करणं हे कसं जमते मोदींना? मोदींच्या तब्येतीविषयी अनेक वदंता आहेत. मी सामान्य माणसाला जे जमत नाही, काहीतरी वेगळं वाटते, ते सर्व मोदी करतात. म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण मोदी दिवसातून म्हणजे 24 तासातून फक्त 4 तास झोपतात. तुम्हाला वाटत असेल की फेकतायत म्हणून, कोणी पाहिलं आहे की मोदी झोपले आहेत, काम करतायत, पण त्यांच्या अनेक सहकाऱ्यांनी चेक केला आहे, त्यांच्यासोबत जे सहकारी राहिलेले आहेत. आणि मोदीचं आज नाही, आजच ते 4 तास झोपतात अशातला भाग नाही. गुजरातचे मुख्यमंत्री वगैरे होते तेव्हापासून त्यांची हीच लाईफस्टाईल राहिली आहे, जीवनशैली. मोदींची जीवनशैली हीच त्यांना तरुण ठेवत आहे. फिटनेस, मोदींच्या फिटनेसचं रहस्य काय असा प्रश्न अनेक जण करतात. नुकताच एका अमेरिकन ब्रॉडकास्टरने त्यांचा इंटरव्ह्यू केला, तर त्यांनी जे सांगितलं ते थक्क करणार आहे. म्हणजे आपण मोदी म्हणाले, योगासन, योगा आणि दीर्घ श्वसन या गोष्टी मला फिट ठेवायला मदत करतात. योगासन तर अनेक लोक आहेत ते म्हणतात आम्ही योगासन करतो, क्लास लावला आहे. तसं क्लास लावून होत नाही. एका दिवसाचं काम किंवा एका वर्षाचं किंवा 2 वर्षात योगा तुम्हाला एकदम फिट करेल अशातला भाग नाही. तपश्चर्या आहे योगासनाने. मोदीजी ही लाईफस्टाईल आताची नाही, 50-55 वर्षापासून मोदी हे असे वागत आले आहेत, जगत आले, त्यातून त्यांना हे मिळालेलं आहे फिटनेसचं वरदान. गुजरातचे मुख्यमंत्री होते तेव्हापासून त्यांचा हाच दिनक्रम राहिला आहे. फक्त 4 तास झोपतात. त्यांचं म्हणणं आहे एवढी झोप मला पुरेशी आहे. शाकाहारी आहेत, उलट म्हणजे लोकांना गंमत वाटेल पण ते उपवास तापास भरपूर करतात. नवरात्रात फक्त गरम पाण्यावर राहतात.
जेवत नाहीत, खात नाहीत काही, नवरात्रात गरम पाण्यावर राहतात. त्यांचं तर म्हणणं आहे की उपवासात मला जास्त काम करायची स्फूर्ती मिळते, जास्त काम करावं असं वाटते. आता उपवासात माणूस थकतो, त्यांच्या बाबतीत उलट उलट आहे. ते म्हणतात मग उपवासात जास्त काम करायची इच्छा होते. आता हे मोदी टोटली शाकाहारी आहेत, म्हणजे 4-4.5 महिने वर्षातले ते एकदाच जेवतात. म्हणजे जूनच्या मध्यापासून साधारणतः नोव्हेंबरपर्यंत 4-4.5 महिने मोदी दिवसातून एकदाच जेवतात. आता तुम्ही म्हणाल की बाबा ठीक आहे, आता मोदींच्या मागे व्याप नाही आहे, त्यांना कांदा लसूण भाजी आणावं लागत नाही, महागाईचं काही टेन्शन नाही, त्यामुळे ते आहे, शेवटी माणूस आहेत, त्यांचंही टेन्शन आहे, पण त्यांचं टेन्शन वेगळ्या प्रकारचं आहे. पुतीन काय करतात आणि ट्रम्प काय करतो याचा स्ट्रेस त्यांना येत असेल. ममता बॅनर्जी काय कशी वागते आणि नितीश कुमार कशी मदत करतात, प्रत्येकाचे स्ट्रेस फॅक्टर वेगवेगळे असतात. मोदींचे स्ट्रेस फॅक्टर वेगळे आहेत, पण स्ट्रेस त्यांनाही येत असेल, ताणतणाव त्यांनाही येत असेल, पण त्यावर ते कशी मात करतात ते पाहणं मोठं गमतीचं आहे. मोदी म्हणतात की पॉझिटिव्ह एनर्जी मला मदत करते अशा प्रसंगी. पॉझिटिव्ह एनर्जी, सकारात्मक ऊर्जा, प्रत्येक गोष्टीकडे ते पॉझिटिव्ह अँगलने पाहतात, त्यामुळे निगेटिव्ह एनर्जी त्यांच्यावर हवी होत नाही. पॉझिटिव्ह एनर्जी हे सामान्य माणसाला आता हे समजणं अवघडच आहे, पण पॉझिटिव्ह एनर्जी म्हणजे प्रत्येक गोष्टीत आशादायी आशेने पहा, त्यात तुम्हाला एनर्जी मिळेल. पॉझिटिव्ह एनर्जी त्यांना मदत करते. आणि म्हणून मनाचं आरोग्य, आपल्याकडे जे म्हटलं जातं की मनाचं आरोग्य ठेवा, शरीराचं आरोग्य ठीक आहे, शरीर तुम्हाला फिट ठेवावं लागेल, पण शरीरासोबत मन, शरीर चांगलं आहे, धडधाकट आहे, पण मन तुमचं आजारी आहे, मन वेगवेगळ्या प्रकारचा विचार करते, त्यात तुम्ही मार खाल. मनाचं आरोग्य सांभाळणं हे मोदींना जमलेलं आहे, त्यामुळे ते एवढी सर्कस करू शकतात. या माणसाकडे जिद्द आहे, ठीक आहे, तो माणूसच आहे शेवटी, त्यामुळे तो टीकेचा धनी होणारच, त्याशिवाय राजकारणात मजा नाही. आता एवढा आभाळच फाटलेला आहे, त्यात कुठं कुठं तुम्ही शिवणार, छिद्र बुजवणार, तरी मोदी काहीतरी वेगळं करून दाखवायची या माणसामध्ये धडपड आहे. त्यांनी प्रोग्राम दिले आहेत, त्यांनी योगासनाचा जो फॉर्म्युला दिला आहे तो जागतिक पातळीवर गेला आहे. वर्ल्ड योगा डे साजरा केला जातो. म्हणजे हे सोपं नाही, कोणाच्या गळ्यात एखादी गोष्ट उतरवणं एवढं सोपं नसतं. जे जग आता योगा डे साजरा करते, तर हे मोदींना टार्गेट करणं सोपं आहे. म्हणजे मोदी रिझल्ट देत आहेत गेली 11 वर्षे, तरी त्यांना टार्गेट केलंच जाते. टार्गेट करणं सोपं आहे, पण मोदी होणं अवघड आहे. म्हणूनच म्हणतात मोदी है तो मुमकिन आहे, पण ते मुमकिन होण्यासाठी मोदी व्हावं लागतं. मोदी तुम्ही पहा, तुम्हाला जमत असेल तर मोदी होऊन पहा, काय कॉमेंट करा. नमस्कार.